नमस्कार, मी पूजा. तुमच्यासाठी मी कारल्याची भाजी ही रेसिपी घेऊन आली. माझ्या पद्धतीने जर हे कारलं केलं तर ते तुम्ही आवडीने नक्की खाल. तर मी इथं कारले चिरून आणि थोडंसं मीठ लावून घेतलं आणि त्यातला रस काढून घेतला आणि एका पाण्यात धुवून थोडंसं कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि ते अलस तरस करत थोडंसं कसा गोल्डन कलर येईपर्यंत ते असं मस्त भाजून घेतलं. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही इथं बघू शकता, अशा पद्धतीने असा गोल्डन कलर आला म्हणजे आपलं कारलं झालं. त्याला चमचा अधूनमधून देत राहायचं, म्हणजे ते खाली करपलं पण नाही पाहिजे. साधारण 15 मिनटं. आणि आता हे झाले. आता आपण एका परातमध्ये काढून घेऊ. आता इथं काढून घेतलं आणि कढईमध्ये मी मोहरी, आलं लसण पेस्ट टाकून मस्त ते तडतडून मस्त झालं. त्यामध्ये मी कांदा टाकून घेतला इथं आणि कांदा छान पद्धतीने हे झाला की त्यामध्ये लाल तिखट, हिरवी मिरची थोडासा ठेचा आणि हळद आणि थोडासा अर्धा चमचा गरम मसाला त्यामध्ये टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने त्याला तेल सुटलं की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत थोडंसं अलस तलस करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि आता त्यामध्ये आपण जे कारलं भाजून घेतलं ते त्यामध्ये टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये 4 चमचे शेंगदाण्याचं कूट, भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकायचं, त्याने चव छान लागते. आणि परत त्याच्यात थोडीशी वरून कोथिंबीर टाकू आणि परत एकजीव करून घेऊ. असं मिक्स केल्यानंतर
आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि इथं आपली भाजी आता तयार आहे.
आपली रेडी.
तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. तर तोपर्यंत बाय.